गेले अठरा दिवस आईपासून दुरावलेल्या बिबट्याच्या बछड्यासाठी लांजा वनविभागाची भेटीसाठी धडपड सुरू आहे. आईची आणि बाळाची ताटातूट झाली की मनाला वेदना तर होतातच, मग तिथे प्राणी असेल तर मन अधिकच हेलावून जाते. केवळ एक महिन्याच्या बछड्याची पुन्हा आईशी भेट होण्यासाठी लांजा वन विभागाचे शर्तीचे प्रयत्न सुरू आहेत. मुलापेक्षा जास्त काळजी घेऊन या आईविना असलेल्या बिबट्याच्या बछड्याला जगवण्याची वन विभागाची धडपड सुरू आहे. या बछड्याला दूध पाजण्यापासून त्याचं शरीराचं तापमान, त्याचं वजन वाढीपर्यंत सर्व प्रयत्न वन विभागाचे कर्मचारी करत आहेत.
गेले अठरा दिवस बिबटचे पिल्लू हे वनविभागाच्या अखत्यारीत डॉक्टर निखिल बनगर यांच्या देखरेखीखाली ठेवण्यात आले आहे. दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा संसारी फाटा येथे बिबट्याचे पिल्लू आढळून आले. त्यानंतर लगेच त्या स्टाफसमवेत जाऊन बिबट्याचे पिल्लू ताब्यात घेऊन पशुवैद्यकीय अधिकारी यांच्यामार्फत तपासणी करून आईची पुनर्भेट होण्याकरिता त्याच ठिकाणी ठेवले, परंतु आईची पुनर्भेट झाली नाही. त्यानंतर दिनांक नऊ रोजी माननीय विभागीय वनाधिकारी रत्नागिरी चिपळूण श्रीमती गिरिजा देसाई मॅडम यांनी व वनविभागाचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर निखिल बनगर यांना बिबट्याच्या पिल्लू पिल्लाचे देखरेखीसाठी पाचारण केले. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर निखिल बनकर हे रा लांजा येथे येऊन बिबट्याची प्राथमिक तपासणी केली व त्याच्यावर उपचार सुरू केले. त्यानंतर दिनांक दहा जून रोजी पुन्हा बिबट्याचे पिल्लू त्या मादीच्या आईच्या पुनर्भेटीसाठी ठेवण्यात आले असता मादी बिबट्या ही बिल्ला पिल्लाजवळ आल्याचे ट्रॅप कॅरम कॅमेऱ्याद्वारे दिसून आले, परंतु ते पिल्लू न नेल्याने पुन्हा वनविभागाचे शर्तीचे प्रयत्न आईची पुनर्भेट होण्याकरिता चालू आहेत.
अ, त्याला सध्या दिवसातून आम्ही एकदा वजन करतो. अ, त्याच्या वेटनुसार त्याला जे दूध आहे ते वेटनुसार त्याच्या देतो. वेटच्या दहा ते पंधरा पर्सेंट त्याच्या वेटनुसार देतो आणि दिवसातून चार वेळा त्याची फिडिंग असते आणि छोट्या बॉटल्सद्वारे आम्ही त्याला दूध देतो आहे. खूप छो तो फक्त चाळीस पंचेचाळीस अंदाजे दिवसाचा आहे. त्यामुळे त्याची दिवसभर डॉक्टर त्याचे चोवीस तास डॉक्टर त्याच्यासोबत असतात. अ, प्रत्येक फिडिंगचा प्रत्येक ह्याचा रिपोर्ट वगैरे आम्ही नोंद करून ठेवतो आणि त्याचं तापमान, टेम्परेचर वगैरे मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करत आहे.
अ, सध्या त्याला आम्ही एका छोट्या बास्केटमध्ये ठेवलं आहे, खाली गवत घालून व्यवस्थित त्याला टेम्परेचर व्यवस्थित राहावं म्हणून एक आम्ही अ, बास्केटमध्ये बल्ब सोडला आहे हीटसाठी आणि रोज त्याचं वजन चेक करून त्याचं टेम्परेचर व्यव म्हणजे आपल्या वातावरणाला संलग्न राहील असं टेम्परेचर आपण त्याचं ठेवत आहोत. चार टाइम त्याची फिडिंग केली जाते. त्याला डॉक्टरच्या डॉक्टर ज्याप्रमाणे आम्हाला सांगतील त्याप्रमाणे त्याचे औषधोपचार पिल्लाचे चालू आहेत.
आपण अधिकारी तर आहात, पण प्रथम महिला आहात. एवढी ताटातूट झालीत, काय भावना आहेत आपल्या?
जेवढं आई त्या पिल्लासाठी करू शकतो तेवढं आपण मानव करू शकत नाही, तरी पण आम्ही तेवढे प्रयत्न करत आहोत की जेवढं त्याला होई त्याच्यासाठी ते जगेल, त्याचं वजन वाढेल, त्यासाठी आम्ही आमचं वन विभाग प्रयत्नशील आहे.